CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अरोली पोलिसांची मोठी कारवाई, दोन टिप्पर पकडले, 80 लाखाहून अधिकचा मुद्देमाल जप्त. तालुक्यातील घोटमुंढरी शिवारात अवैध रेती वाहतुकीवर अरोली पोलीस स्टेशनच्या पथकाने मोठी कारवाई केली असून दोन टिप्पर ट्रक पकडून तब्बल 80,90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी रामटेक रमेश बरकते आणि अरोली पोलीस ठाण्याच्या ठाणेदार स्नेहल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. 8 एप्रिल रोजी पेट्रोलिंग दरम्यान पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की खात ते घोटमुंढरी मार्गे अवैधरित्या रेतीची वाहतूक केली जात आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी घोटमुंढरी मार्गावर नाकाबंदी केली असता ट्रक क्रमांक MH 40 PL 0176 या वाहनात अवैधरित्या रेती आढळून आली. या ट्रकचा चालक आशिष प्रकाश कनपटे, वय 30 वर्ष, राहणार नीलज, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा याच्याकडे कोणतेही परवाना नसल्याचं स्पष्ट झाले. वाहन मालक किशोर चकोले, राहणार खात, तालुका मौदा, जिल्हा नागपूर असल्याची माहिती मिळाली. याचप्रमाणे दुसऱ्या ट्रक क्रमांक MH BG 9302 मध्ये देखील अवैध रेती साठवलेली आढळली. या ट्रकचा चालक अनिल सुखदेव राऊत, वय 46 वर्ष, राहणार बीड, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा याच्याकडे देखील कोणताही अधिकृत परवाना नव्हता. या वाहनाचा मालकही किशोर प्रभाकर चकोले, राहणार खात, तालुका मौदा, जिल्हा नागपूर असल्याचं निष्पन्न झाले. या दोन्ही कारवायांमध्ये पोलिसांनी प्रत्येकी 9 ब्रास रेती, एकूण किंमत 90,000 रुपये असा एकूण प्रत्येकी 40 लाख किमतीचे दोन ट्रक असा एकूण 80,90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दोन्ही प्रकरणांमध्ये अरोली पोलीस स्टेशनमध्ये खालील कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भादवी कलम 303(2), 3, 5, 49, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 48(8), 48(7), खनिज कायदा कलम 4(21), सार्वजनिक संपत्ती नुसार प्रतिबंधित अधिनियम कलम 3 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणात आरोपींना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहल राऊत करीत आहेत. CT India News साठी प्रतिनिधी राहुल पानतावणे, मौदा.